राज ठाकरेंना काय जाब विचारायचा, त्यांना आरक्षण काय आहे कळतं का? गोर गरीब लोकांच्या जीवाशी खेळणारे हे लोक आहेत आणि हे पण सत्तेचाच भाग आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी माझ्या विरोधात सुरू केलेल्या अभियानाचा हा भाग आहे. श्रीमंत राजकारण्यांना गरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न कळणार नाही. हे श्रीमंत लोक पैशांच्या गादीवर झोपणारे आहेत, यांना आरक्षण काय आहे ते कळणार नाही. हे लोक आमच्या भावनेशी खेळतात. गोर गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं हा आमचा आक्रोश आहे. raj thackeray हे भंपक आहेत, त्यांना संवेदना नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या पुढे जाऊन काय आंदोलन करायचं आणि त्यांना काय भेटायचं? आपला मराठा खूप मोठा आहे असे कोणालाही विचारायला जायचे नाही, कोणालाही किंमत द्यायची नाही. राज ठाकरेंच्या कशाला पाया पडायचे, त्यांच्या तोंडापुढे पण उभे राहायचे नाही. सगळ्यांनी शांत राहून संयम ठेवायचा, यांना अजिबातच किंमत द्यायची नाही. हे विचार आहेत manoj jarange यांचे राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल. धाराशिवमध्ये दौऱ्यानिमित्त raj thackeray गेलेले होते आणि तिथे काही मराठा आंदोलक raj thackeray यांना भेटायला गेले. यावरून manoj jarange यांना लगेच आपल्याकडचा चहा बिस्किट पत्रकारांनी प्रश्न केले आणि मग manoj jarange यांनी आता आम्ही जे बोललो ते विचार बोलून दाखवलेले आहेत. खरं तर यातला एकही शब्द आमच्या मनातला नाहीये, हे सगळेच्या सगळे शब्द वृत्तवाहिन्यांमध्ये, वर्तमानपत्रांमध्ये छापून आलेले आहेत आणि हे सगळेच्या सगळे शब्द manoj jarange यांच्या तोंडचे आहेत. मित्रांनो, manoj jarange यांनी आतापर्यंत devendra fadanvis यांच्यावर जी पातळी सोडून टीका केलेली आहे ती आपण सगळ्यांनीच अनुभवलेली आहे, बघितलेली आहे आणि आता manoj jarange राजसाहेब ठाकरे यांच्यावर सुद्धा घसरलेले आहेत. मात्र दुसरीकडे राजसाहेब ठाकरे यांनी जी भूमिका घेतलेली आहे तशीच काहीशी मिळती जुळती भूमिका prakash ambedkar यांनी घेतलेली आहे. मात्र त्यांच्याबद्दल बोलत असताना manoj jarange वेगळं बोलतात आणि raj thackeray यांच्याबद्दल बोलताना manoj jarange वेगळं बोलतात. हा दुटप्पीपणा कशामुळे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं तपासून बघणार आहोत. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर विनंती आहे मित्रांनो, जर तुम्ही महाप्रपंचचे नवीन दर्शक असाल तर कृपया महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. वेळ न घालवता आता थेट सुरू करूया आपल्या महत्त्वाच्या विषयाला, महत्त्वाच्या मुद्द्याला. आम्ही prakash ambedkar यांचा आदर करतो, आम्ही सांगितलं ते त्यांनी ऐकावं. मी सामान्यांच्या भावना सांगतो आणि त्या भावनांकडे prakash ambedkar यांनी लक्ष द्यावं. इकडून तिकडून सांगण्यापेक्षा मी जी जनतेची भावना त्यांच्याजवळ व्यक्त केली आहे त्याचा त्यांनी विचार करावा. ते महामानवाचे वंशज आहेत, आम्ही गावखेड्यातील आहोत आणि आम्ही आमच्या भावना त्यांना सांगितलेल्या आहेत, तेव्हा त्यांनी आमच्यासाठी काम करावं, आमचं म्हणणं लक्षामध्ये घ्यावं. गरिबांच्या नेत्यांनी एक राहिलं पाहिजे. वंचितांसाठी, बारा बलुतेदारांसाठी, दलितांसाठी, मुस्लिमांसाठी काम करतात त्यांनी एकत्र राहिलं पाहिजे असं सगळ्यांना, सर्वसामान्यांना वाटतं. गरिबांना सत्तेत जाण्याची संधी आहे, ही जनभावना आहे आणि ही भावना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. या भावनेची प्रकाश आंबेडकरांनी कदर केली पाहिजे. सर्व राजकारण्यांना पायाखाली तुडवण्याची हीच वेळ आहे, नाहीतर कोणाला काहीही सांगण्याची वेळ राहणार नाही. हे आहेत manoj jarange यांचे prakash ambedkar यांच्याबद्दलचे विचार, जे त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलेले आहेत.
आता दोन नेत्यांबद्दल manoj jarange किती वेगवेगळं विधान करतात बघा. जे दोन नेते एकच भूमिका घेतात त्यांच्याबद्दल manoj jarange यांच्या दोन भूमिका आहेत, दोन विचार आहेत. आता जरा सविस्तर बघूया की हे नेमकं प्रकरण काय आहे. raj thackeray यांनी सुरुवातीपासूनच एक भूमिका घेतलेली आहे की महाराष्ट्रामध्ये आरक्षण नसावं. खरं तर जे खरंच आर्थिक दुर्बल आहेत त्यांना आरक्षण मिळावं, त्यांना सवलती मिळाव्यात, त्यांना सुविधा मिळाव्यात. मात्र दुर्दैवानं आपल्याकडे आरक्षण हे गरिबी हटाव योजनेचा कार्यक्रम आहे अशी धारणा मनामध्ये घेऊन काही लोक काम करतायत. राजसाहेब ठाकरे यांच्या maharashtra नवनिर्माण सेना या पक्षाला आजपर्यंत पाहिजे तसं यश मिळालेलं जरी नसलं तरीही raj thackeray यांनी आतापर्यंत वेळोवेळी ज्या भूमिका मांडलेल्या आहेत त्या भूमिका विचार करायला लावणाऱ्या आहेत इतकं मात्र निश्चितच आहे. raj thackeray यांच्यावर आरोप तर बरेच होतात हो की raj thackeray आपल्या भूमिकेवर ठाम नसतात, raj thackeray भूमिका बदलतात वगैरे, पण खरंच जर आपण मनापासून विचार केला तर raj thackeray यांनी आजपर्यंत कोणती भूमिका बदललेली आहे हे निश्चितपणे कोणीही सांगू शकणार नाही. कारण मराठीचा मुद्दा जो raj thackeray यांनी लावून धरलेला होता तो आजही कायम आहे. हिंदुत्वाचा मुद्दा जो raj thackeray लावून धरलेले आहेत तो आजही कायम आहे. raj thackeray यांच्यामुळेच त्या माहीमच्या दर्ग्याचं अतिक्रमण हटवलं गेलेलं आहे हे विसरून चालणार नाही. शिवाय मराठी मुलांना, मराठी भूमिपुत्रांना स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा इथल्या सरकारी योजनांमध्ये, सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळावं यासाठी राज ठाकरेंनी जे आंदोलन उभारलेलं होतं त्याचा सुद्धा फायदा बऱ्याच अंशी मराठी मुलांना झालेला आहे. उत्तर प्रांतीय लोकांना झोडपून काढण्यामध्ये जेव्हा raj thackeray अग्रेसर होते आणि तमाम मराठी लोकांचा मुद्दा घेऊन जेव्हा हे raj thackeray पुढे गेलेले होते तेव्हा manoj जरांगेंसारखे आंदोलक कुठे लपलेले होते? कारण तेव्हा raj thackeray यांनी फक्त मराठ्यांसाठी किंवा फक्त ओबीसींसाठी किंवा फक्त ब्राह्मणांसाठी म्हणा किंवा फक्त दलितांसाठी आंदोलन केलेलं होतं का? तर नाही. raj thackeray आणि त्यांच्या maharashtra नवनिर्माण सेनेने तमाम मराठी लोकांसाठी आंदोलन केलेलं होतं हे लक्षात घ्यायला हवं. म्हणजेच raj thackeray यांनी सर्वसमावेशक भूमिका तेव्हाही घेतलेली होती, ती भूमिका त्यांची आजही कायम आहे आणि raj thackeray निर्भीडपणे आपल्या भूमिकेवर कायम आहेत की महाराष्ट्रामध्ये आरक्षण नावाचा जो भस्मासूर तयार झालेला आहे तो नष्ट व्हावा. जे खरंच गरजवंत आहेत, जे खरंच आर्थिक दुर्बल आहेत, जे खरंच वंचित आहेत त्यांच्याकडे लक्ष द्या ना तुम्ही. ज्या घटकांना तुम्हाला सक्षम करायचं आहे त्यांना तुम्ही सक्षम करा की, मात्र सरसकट सगळ्यांनाच आरक्षण देणं हा मूर्खपणा आहे. हे raj thackeray यांनी जर स्पष्टपणे बोलून दाखवलं तर इतकं मिरच्या झोंबण्यासारखं त्यामध्ये काय आहे? ज्याप्रमाणे manoj jarange यांना बोलण्याचा अधिकार आहे, व्यक्त होण्याचा अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते काय फक्त manoj jarange पाटील यांना एकट्यालाच आहे का? राजसाहेबांना नाहीये का? देवेंद्रजींना नाहीये का? किंवा देवेंद्रजी, राजसाहेब ठाकरे यांचे जे समर्थक आहेत त्यांना हे व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य अजिबातच नाहीये का? हे फक्त आता मराठ्यांपुरतं किंवा manoj jarange सांगतील त्यांच्यापुरतंच मर्यादित राहिलेलं आहे का? दुसरीकडे prakash ambedkar यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणं मला सुद्धा पटत नाही, मला सुद्धा मान्य नाही. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी manoj jarange यांनी स्वतंत्र लढा पुकारला पाहिजे असं prakash ambedkar तर स्वतःच सांगतायत ना. बरं, prakash ambedkar जेव्हा असं विधान करतात तेव्हा महाविकास आघाडीतर्फे प्रकाश आंबेडकरांवर अशी टीका केली जाते की prakash ambedkar हे भाजपची बी टीम आहेत. मात्र दुसरीकडे तिकडेच manoj jarange हे prakash ambedkar यांना विनंतीवर विनंती करत सुटलेले आहेत की आमच्यासोबत या, आमच्यासोबत या. अहो, धडधडीतपणे जो माणूस जाहीर सभांमधून सांगतोय की तुमचं आरक्षण तुम्ही तुमचं मागत बसा, वेगळं ताट मांडत बसा, ओबीसीमधून आरक्षण घेणं शक्य नाहीये आणि ते देणं सुद्धा शक्य नाहीये, हे prakash ambedkar सारख्या बॅरिस्टर असलेल्या माणसानं सांगितलेलं आहे, ज्याला कायद्याचं संविधानाचं ज्ञान आहे. manoj jarange यांनी एक गोष्ट लक्षात का घेतलेली नाहीये की आज prakash ambedkar ज्या रॅलीज करत आहेत, ज्या सभा करत आहेत, त्या कशासाठी आहेत, तर त्या आरक्षण बचाव याच्यासाठी आहेत. याचाच अर्थ काय आहे की मराठ्यांनी म्हणजेच manoj jarange यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे त्याच्याच विरोधामध्ये prakash ambedkar उभे आहेत आणि ते तर जाहीरपणे सभा घेत आहेत ना. मग एकीकडे ज्या राज ठाकरेंनी पहिल्यापासून आपली एक भूमिका मांडलेली आहे की आरक्षण नावाचा भस्मासूरच नष्ट करून टाका, सगळ्यांना समान संधी द्या आणि जे खरंच आर्थिक दुर्बल आहेत, जे गरजवंत आहेत त्यांच्याकडे विशेष लक्ष द्या, त्यांना विशेष सवलती द्या, विषय संपला. इतकी रोखठोक आणि स्पष्ट भूमिका मांडली म्हणून manoj jarange यांचा पोटशूळ जागा झाला आणि manoj jarange आता raj thackeray यांना म्हणतात की तुम्ही चिल्लर आहात आणि चिल्लर नेत्यांकडे लक्ष देण्याची गरज नाही म्हणून. खरं तर manoj jarange यांची राज ठाकरेंना चिल्लर म्हणणे ही पात्रताच नाहीये. त्याचं कारण असं आहे की किमान raj thackeray यांच्याकडे एक व्हिजन तरी आहे. raj thackeray विकासावर चार गोष्टी बोलू तरी शकतात. manoj jarange विकासावर किंवा प्रगतीवर किंवा ध्येय धोरणांवर एक गोष्ट तरी बोलू शकतात का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. manoj jarange जेव्हा केव्हा प्रतिक्रिया देतात किंवा जाहीर सभेमधून बोलायला सुरुवात करतात तेव्हा ते जातीपातीवरच बोलतात. बामणी कावा, ओबीसी असेच आहेत, ओबीसीचे नेते तसेच आहेत, छगन्या तुला दाखवतो, हाके तुला बघून घेतो, devendra fadanvis घंट्या आवळल्या का नाही, गोट्या आवळल्या का नाही, ही असली भाषा आहे manoj jarange यांची. मात्र raj thackeray तेव्हा सभेला उभे राहतात आणि बोलायला सुरुवात करतात तेव्हा त्यांच्या भाषणामधून मनोज जरांगेंसारखा जातीपातीचा वास कधीच येत नाही. किमान एवढी एक गोष्ट तर मान्य करायलाच पाहिजे की जेव्हा केव्हा raj thackeray यांनी भाषण केलेलं आहे तेव्हा ते सर्वसमावेशक आणि सगळ्यांच्या हिताचं भाषण केलेलं आहे. raj thackeray यांनी जेव्हा आवाहन केलेलं होतं की महापुरुषांचे पुतळे उभारू नका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य एकदम खूप उंच मोठा असा पुतळा उभारण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं ग्रंथालय आणि वाचनालय निर्माण करा, जिथे सगळ्याच लोकांना मोफत पुस्तकांचा वाचनाचा आनंद मिळेल आणि त्यांचं ज्ञान वाढेल. ही भूमिका तुम्हाला आवडत नाही का? तुम्हाला चांगल्या गोष्टी नकोच आहेत का? रस्त्यांना महापुरुषांचे नावं देणं आणि त्यांचे मोठे मोठे पुतळे उभारणं यातून आपण काय आणि विकास साध्य करणार आहोत या प्रश्नाचं खरंच उत्तर शोधलं पाहिजे मित्रांनो, आणि याचा खरंच गांभीर्याने विचार केला पाहिजे बरं का. दोनच दिवसांपूर्वी prakash ambedkar म्हटले की चिल्लर नेत्यांच्या गाड्या फोडू नका, मोठमोठ्या नेत्यांच्या गाड्या फोडा. एका इतक्या जबाबदार व्यक्तीच्या तोंडातून असं भाष्य होणं हे दुर्दैवी आहे. तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवाच्या तोंडून हे वाक्य येणं हे खरंच खूप दुर्दैवी आहे. raj thackeray यांना महत्त्व देऊ नका, raj thackeray यांना किंमत देऊ नका, raj thackeray यांना चिल्लर म्हणून सोडून द्या असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. पण जेव्हा एस टी कामगार संपावर जातात तेव्हा सगळ्यात पहिले आपल्या प्रश्नाचा निकाल लागावा यासाठी ते raj thackeray यांचीच भेट घेतात, ते मनोज जरांगेंकडे जात नाहीत. जेव्हा पोलीस बांधवांवर आणि भगिनींवर हल्ले होतात तेव्हा ते raj thackeray यांचीच भेट घेतात, manoj jarange यांची भेट घेत नाहीत. जेव्हा मराठी कलाकार अडचणीत येतात तेव्हा ते raj thackeray यांच्याचकडे आपल्या मागण्या मागायला जातात, मनोज जरांगेंकडे जात नाहीत. जेव्हा विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे प्रश्न उद्भवतात तेव्हा ते राज ठाकरेंकडेच जातात, मनोज जरांगेंकडे जात नाहीत. manoj jarange यांच्या आंदोलनाला, उपोषणाला कुठून रसद पुरवली जाते हे एव्हाना आता सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे manoj jarange यांनी स्वतःला मराठ्यांचा देव म्हणवून घेऊ नये. असे असंख्य मराठा बांधव आणि भगिनी आहेत ज्यांना manoj jarange यांची भाषा अजिबातच आवडत नाही. manoj jarange यांची भूमिका जरी योग्य असली तरीही त्यांची मागणी किंवा मागण्याची जी पद्धत आहे ती अत्यंत चूक आहे, ही असंवैधानिक आहे. आणि हेच ठामपणे raj thackeray यांनी बोलून दाखवलं म्हणून manoj jarange यांनी आता raj thackeray यांच्यावर सुद्धा टीका करायला सुरुवात केलेली आहे. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देणं मला अजिबातच पटत नाही आणि असं होऊ नये अशी माझी मनापासूनची इच्छा आहे. हे कोणाचे वाक्य आहे तर स्वयंघोषित जाणत्या राजाचे. यावर manoj jarange काहीच बोललेले नाहीत. ठीक आहे. त्यानंतर ते टोमणेश्वर कोमटेश्वर महाराज ते तर बोलून गेले ना की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे, हा जो प्रश्न आहे, हा राज्य सरकारच्या हातातला नाहीये, केंद्र सरकारच्या हातातला आहे, तुम्ही केंद्राकडे जा. अहो केंद्राकडे जा किंवा राज्य सरकारकडे जा हे विचारायला तुमच्याकडे पत्रकार आलेलेच नव्हते. पत्रकारांनी तुम्हाला विचारलेलं होतं की मराठा आरक्षणावर तुमची भूमिका काय आहे, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं ते. तेव्हा कोमटेश्वर टोमणेश्वरांनी अक्षरशः पळपुटेपणा केला आणि शस्त्र टाकून पळून गेले. त्यांनी तेव्हा काहीच भूमिका घेतली नाही. त्यावर manoj jarange काहीच बोलणार नाहीत. त्याचं कारण असं आहे ना, सगळी रसद, सगळा पैसा कुठून येतोय सगळ्यांना माहिती आहे ना. आता manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की गोरगरिबांचे हाल या लोकांना अजिबातच कळणार नाहीत. manoj jarange यांना आम्हाला सांगावंसं वाटतंय की जरांगे पाटील साहेब, अहो गोरगरीब फक्त मराठा समाजातच आहेत का? इतर समाजामध्ये सुद्धा आहेतच ना. प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी आपापल्या आयुष्याचा संघर्ष करतच आहे. मात्र हा संघर्ष करत असताना एखाद्याला पाडून टाका, मारून टाका, गाडून टाका, तोडून टाका, तुडवून टाका असली भाषा कोणी वापरत नाहीये हो. आणि या उपर manoj jarange यांचं म्हणणं असं असेल की आता नाही बाबा, ह्या राजकारण्यांवर आता विश्वास ठेवायचाच नाही, तर मग सरळ सरळ manoj jarange यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आपले उमेदवार जाहीर करावे. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की समजा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर manoj jarange यांचे उमेदवार निवडून आले जरी तरीही मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे, जो manoj jarange यांनी निर्माण केलेला आहे, त्यांनी जी मागणी केलेली आहे सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीची, ती पूर्ण होणार आहे का जर manoj jarange यांचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडून आले तर गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांना आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळणार आहे का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही, असं होणे नाही. त्याचं कारण असं आहे की भारताच्या संविधानामध्ये जी कलमं आहेत, राज्यघटनेमध्ये जी कलमं आहेत, ती कलमं दस्तूरखुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली आहेत, यांनी लिहून ठेवलेली आहेत आणि त्या कायद्यांचा, त्या कलमांचा अभ्यास केल्याशिवाय यावर बोलणं अत्यंत गैरलागू आहे, चुकीचं आहे. कारण manoj jarange यांचं जर म्हणणं असं आहे की सरसकट मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या, तर सगळ्यात अगोदर मराठा समाजाला स्वतःला मागास सिद्ध करावं लागेल आणि मागास म्हणजे फक्त आर्थिक मागास सिद्ध करावं लागेल असं नाही, तर त्यांना राजकीय, आर्थिक, सामाजिक अशा सगळ्याच स्तरांवर हा समाज मागास आहे असं सिद्ध करावं लागेल. आणि हे सिद्ध करणं सोपं आहे का मित्रांनो? तर अजिबातच नाही. राजकीय स्तरावर मराठा समाज मागासलेला आहे हे कोणीही जगात मान्यच करणार नाही. आर्थिक स्तरावर सरसकट मराठा समाज मागास आहे हे सुद्धा सिद्ध करणं अत्यंत अवघड आहे, कारण सहकारी बँका यांच्या हातात, सहकारी कारखाने यांच्या हातात, सहकारी संस्था यांच्या हातात, शिक्षण संस्था यांच्या हातात, राजकारणामध्ये सगळ्यात मोठा वाटा यांचाच, सगळ्यात जास्त मुख्यमंत्री यांचेच, आतापर्यंत झालेले सगळ्यात जास्त मंत्री यांचेच, आतापर्यंत झालेले सगळ्यात जास्त खासदार यांचेच, आतापर्यंत झालेले सगळ्यात जास्त आमदार यांचेच, नगरसेवक यांचेच, सरपंच यांचेच. मग हे कोणत्या पद्धतीने आपण राजकीय मागास आहोत असं सिद्ध करणार आहेत? अशा अनेक अडचणी आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचा खूप शांत डोक्याने कायद्याच्या गोष्टी लक्षात घेऊन अभ्यास करावा लागणार आहे. मात्र हे करण्यामध्ये कोणालाही इंटरेस्ट नाहीये. manoj jarange यांना तर अजिबातच इंटरेस्ट नाहीये. manoj jarange यांना फक्त इंटरेस्ट कशात आहे? devendra fadanvis तुझ्या घंट्या आवळतो, raj thackeray चिल्लर आहे आणि बाबो काय ऊर्जा आहे साहेबांची, बाबो. आठवत आहे ना sharad pawar जेव्हा भेटायला गेलेले होते manoj jarange यांना, तेव्हा manoj jarange कसं उड्या मारू मारू म्हणत होते, बाबो कसली ऊर्जा आहे साहेबांची, बाबो. यातूनच सगळं काही लक्षात येतं मित्रांनो की हे सगळं कशासाठी सुरू आहे. राजसाहेब ठाकरे आणि prakash ambedkar यांनी जेव्हा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की manoj jarange जे मागण्या करत आहेत त्या मागण्या पूर्ण होणं शक्य नाही, तेव्हा या दोघांबद्दलही बोलताना जे दोन वेगवेगळे विचार manoj jarange यांनी ठेवलेले आहेत ना लोकांसमोर, त्यातूनच समजून येतं की manoj jarange हे राजकारण करत आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून शंभर टक्के राजकारण सुरू आहे. manoj jarange यांच्यावर आता आरोप व्हायला लागलेला आहे की ते गोरगरीब मराठ्यांच्या नावाची पाटी डोक्यावर मिरवत आहेत, मात्र काम sharad pawar यांच्यासारख्या धनाढ्य लोकांसाठीच करत आहेत, ज्यांचं राजकीय करिअर वाचावं यासाठी ही मनोज जरांगेंची धडपड सुरू आहे असा त्यांच्यावर जाहीर आरोप होत आहे आणि या आरोपाचं खंडन आतापर्यंत मनोज जरांगे यांनी एकदाही केलेलं नाही. आता मनोज जरांगे म्हणत आहेत की दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आमची तयारी चालू केलेली आहे. मित्रांनो, याच्या मागे सुद्धा एक खूप मोठं राजकारण आहे बरं का. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही ते सुद्धा उकल करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू, तेव्हा त्या व्हिडिओची सुद्धा वाट बघा बरं का. तो व्हिडिओ आजच आम्ही सादर करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तुर्तास आज इथेच थांबूया. मात्र आजचा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. राजसाहेब ठाकरे यांच्यावर मनोज जरांगे यांनी जे आरोप केलेले आहेत ते तुम्हाला खरंच पटलेले आहेत का? तुम्हाला कोणाची भूमिका जास्त पटलेली आहे? सर्वसमावेशकपणे सगळ्यांच्याच हितासाठी आरक्षण या विषयाला आता थोडासा निर्बंध घालावा, यावर थोडे काही नियम असावेत आणि जे खरंच आर्थिक दुर्बल घटक आहेत त्यांच्यापर्यंत या सोयी सुविधा पोहोचाव्यात, अशी जी राजसाहेब ठाकरे यांची भूमिका आहे, तुम्ही त्या मताशी सहमत आहात की मनोज जरांगे जे म्हणतात की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा त्यासाठी तुम्ही सहमत आहात? सगळे सोयरे म्हणजे काय आहे की मराठा समाजातील एखाद्या मुलानं किंवा मुलीनं इतर समाजातल्या कोणत्याही मुलाशी किंवा मुलीशी लग्न केलेलं असेल तर त्या समाजातल्या त्या मुलाच्या किंवा मुलीच्या रक्ताच्या नात्यात जेवढे लोक येतात त्या सगळ्यांना आरक्षण देऊन टाका, म्हणजे त्या समाजातले सगळेजण परत ओबीसी मध्ये घुसडायचे. मग तसं पाहिलं तर हा ओबीसींवर अन्यायच नाही का? मित्रांनो, विषय आहे गंभीर म्हणून रहा थोडे खंबीर. विनंती आहे की जातीपातीमध्ये कुणीही भांडू नये, जातीपातीचा उल्लेख करून कोणी कोणाला हिनवू नये. आपण maharashtra धर्माचे लोक आहोत, महाराष्ट्राच्या संस्कृतीचे लोक आहोत, सुशिक्षित आहोत, आपल्याला देवाने बुद्धी दिलेली आहे विचार करण्यासाठी, तेव्हा सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करूनच आपण निर्णय घ्यायला हवेत. मित्रांनो, कुठलाही समाज असो, मग तो मराठा समाज असो, ब्राह्मण समाज असो, दलित असो, वंचित असो, यातील जे गोरगरीब आहेत, जे वंचित आहेत, जे खरंच आर्थिक दुर्बल आहेत, यांच्या मदतीसाठी आपण काही करू शकतो का याबद्दल जर आपण विचार केला आणि त्या दृष्टिकोनातून जर आपण काही पावलं उचलली आणि प्रयत्न जर सुरू केले तर आपल्या समाजामध्ये खरंच एक नवीन क्रांती निर्माण होईल असं तुम्हाला वाटत नाही का? समजा असं जर करण्यात आलं तर यातून सगळ्यांचाच सर्वांगीण विकास साधता येईल असं तुम्हाला वाटत नाही का? यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही महाप्रपंच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. मित्रांनो, त्या लिंकला क्लिक करा आणि महाप्रपंच प्रमाणेच भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत प्रपंच या सणसणीत हिंदी यूट्यूब चॅनलचे काहीच सबस्क्रायबर बाकी आहेत एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण होण्यासाठी, तेव्हा प्लीज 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 विनंती आहे, एकदा तुम्ही फक्त आम्हाला एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा भारत प्रपंचला पूर्ण करून द्या आणि मग बघा दुसऱ्या दिवसापासून कसे सणसणीत व्हिडिओज आम्ही तुमच्या समोर आणायला सुरुवात करतो ते. तेव्हा विनंती आहे की महाप्रपंच आणि भारत प्रपंच या आमच्या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला भरपूर प्रेम द्या. आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या, सावधान रहा, सतर्क रहा. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.